भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त भाजपाचे नेते पृथ्वीराज पाटील यांनी विशेष धार्मिक सोहळ्याअंतर्गत आज सांगलीमधील गणपती मंदिरात अथर्वशीर्ष पठण कार्यक्रम आयोजित केला होता. सदर कार्यक्रमामध्ये अडीचशेहून अधिक महिलांनी सहभाग घेतला होता. माजी नगरसेविका भारतीताई दिगडे यांच्या सहकार्यानं आणि पंचायतन संस्थांचे व्यवस्थापक जयदीप अभ्यंकर यांच्या मार्गदर्शनाखाली सदर सोहळा संपन्न झाला. पृथ्वीराज पाटील, विजया पाटील, प्रियांका पाटील यांच्यासह कुटुंबियांनी त्यात सहभाग घेतला. लाल साडी परिधान केलेल्या महिलांनी अत्यंत उत्साहानं अथर्व शीर्ष पठण केलं. पृथ्वीराज पाटील म्हणाले, देशाचे कणखर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त या आध्यात्मिक सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. त्यांनी जगाला देशाच्या शक्तीचा परिचय करून दिलाय. त्यांच्यावर आज आम्ही भक्तिमार्गाने शुभेच्छांचा वर्षाव केला. ही गणरायाची नगरी आहे. या ठिकाणच्या सोहळ्यातून मोदी यांच्या दीर्घायुष्याची आणि त्यांच्या नेतृत्वात भारताच्या, महाराष्ट्राच्या गतिमान प्रगती करत राहू अशी प्रार्थना केली आहे. भाजप मंडल अध्यक्ष रवी वाधवणे, प्रदेश महिला मोर्चा उपाध्यक्षा स्वाती शिंदे, प्रकाश बिर्जे, माजी नगरसेविका उर्मिला बेलवलकर, बाळासाहेब काकडे, बाळासाहेब बेलवलकर, गीतांजली ढोपे पाटील, शीतल सदलगे, मयुरेश पेडणेकर, मुकुंद पेडणेकर, प्रकाश बिर्जे, श्रीकांत शिंदे, सुशांत गवळी, शुभम बनसोडे, प्रशांत देशमुख, रघुनाथ नार्वेकर, प्रशांत अहिवळे, किरण कपाले, मोहन जमादार, बंडू पोद्दार, भाऊजी बेलवलकर आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते.